नमस्कार. आजकाल आपण बघत आहोत सध्या सगळीकडे एक नवीन केसेस आपल्याला बघायला मिळत आहेत, त्या म्हणजे mumps च्या केसेस. OPD मध्ये गेल्या आठवडाभर बघत आहे, बातम्यांमध्ये पण ऐकत आहे, स्कूल्समध्ये आपण ऐकत आहे किंवा पुणे सारख्या शहरामध्ये आजकाल बऱ्याच केसेस आपल्याला आढळून यायला लागलेल्या आहेत. त्या म्हणजे mumps. Mumps म्हणजे काय म्हणतो आपण की गालफुगी किंवा पॅरोटिड ग्लँड इन्फेक्शन. जनरली mumps च्या केसेसचा हा एपिडेमिकच आहे की काय इतकं वाटण्या इतपत खरं तर केसेस आपल्याला आढळून येत आहेत. त्यामुळे आपण सध्या थोडक्यात जाणून घेऊयात की नेमकं mumps या आजाराबद्दल आपण काय केलं पाहिजे किंवा कशी काळजी घ्यायची पाहिजे. तर mumps हे व्हायरल इन्फेक्शन आहे जे जनरली ड्रॉपलेट इन्फेक्शनच्या माध्यमातून होतं. म्हणजे कोणाला सर्दी आली, शिंका आल्या किंवा काही खोकला किंवा तुम्ही एखाद्या सरफेसला हात लावता, जसं बटन असतील, लिफ्ट असेल, जशी आपण कोविडच्या काळामध्ये आपण जशी चर्चा करत होतो की साधारणपणे कशाच्या संपर्कात आल्याने ते इन्फेक्शन होतं, अशा पद्धतीने हे एअरबॉर्न इन्फेक्शन आहे, ड्रॉपलेट इन्फेक्शन आहे, एकमेकांपासून दुसऱ्याला पसरत आहे आणि साधारणपणे 1 ते 2 आठवड्याचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजे 2 आठवड्यानंतर आपल्याला इन्फेक्शन ॲक्वायर झाल्यानंतर आपल्याला त्याची लक्षणं आढळून येतात. ज्यावेळेला आपण OPD मध्ये पेशंट्स बघतो त्यावेळेला लक्षात येते की साधारणपणे पेशंटची सुरुवातीची तक्रार ही थोडासा ताप, अंगदुखी किंवा थकवा अशा पद्धतीची राहते. त्यानंतर बऱ्याच पेशंट्सला कान दुखणे किंवा गाल हा दुखणे अशा प्रकारची लक्षणे येतात. बऱ्याच वेळेला पेशंट्स कानाच्या डॉक्टरांकडे जातात तपासणीसाठी की कान दुखतोय, काही कळत नाहीये, तर अशा किंवा आ करता येत नाहीये, अन्न चावता येत नाहीये, अन्न गिळता येत नाहीये, अशा पद्धतीच्या तक्रारींसाठी लोक ENT चेकअप्सकडे जातात. आणि नंतर साधारणपणे तिसऱ्या चौथ्या दिवशी जाणवतं की साधारणपणे गालफुगी, ज्याला आपण म्हणतो की पॅरोटिड ग्लँड्स, ज्या ह्या कानाच्या ह्या बाजूला असतात, पॅरोटिड सबमॅन्डिब्युलर ग्लँड्स, त्याचे स्वेलिंग आपल्याला आढळून येते. कधी कधी ते एका बाजूला असते, कधी कधी दोन्ही बाजूला असते. अशी साधारणपणे सुरुवात झाल्यावर एक 4 ते 5 दिवसांनंतर मग ती हळूहळू कमी होते आणि नंतर तो ओसरतो. बरेच पेशंट्स OPD मध्ये येतात, पालक येतात, लहान मुलं येतात आणि मग त्यांचे काही कॉमन प्रश्न असतात. आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून खरं तर आपल्याला त्या संदर्भात माहिती देण्यासाठी हा आपण एक लाईव्हचा कार्यक्रम करत आहोत. तर mumps या आजाराबद्दल थोडक्यात, बऱ्याच लोकांना mumps हा संसर्गजन्य आहे का, तर आहे. ज्यांना आधी mumps झालेला नाहीये किंवा ज्यांनी वॅक्सिन्स घेतलेलं नाहीये अशा लोकांना खरं तर mumps चा आजार होण्याचा जास्ती धोका आहे. सध्याची आपण वॅक्सिनेशन शेड्यूल बघितलं तर MMR vaccines म्हणजे मीझल्स, mumps आणि रुबेला वॅक्सिन्स हे साधारणपणे एक 9 ते 12 महिन्यात पहिला डोस आणि 4 ते 6 वर्षात दुसरा डोस असा दिला जातो. बऱ्याच पालकांना किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा बऱ्याच अडल्ट लोकांना माहित नसते की आपल्याला mumps चं वॅक्सिन दिलेलं आहे का नाही दिलेलं आहे. अशा लोकांमध्ये खरं तर mumps चा धोका हा जास्ती राहतो. ज्यावेळेला पेशंट लक्षणं घेऊन येतात त्यावेळेला आपण बघतो की अशा पेशंट्सला ऍडमिट करायची आवश्यकता असते का, तर बिलकुल नाही. नॉर्मली mumps च्या पेशंट्सला आपण ऍडमिट करत नाही. आयसोलेशनची आवश्यकता आहे का, तर आहे का, तर त्याच्यामुळे दुसऱ्याला काही पसरू नये. घरी राहून त्यांना बरा होऊ शकतो का, तर पूर्णपणे बरा होतो. ह्याच्यासाठी काय इलाज केला पाहिजे?
तर इलाज अतिशय सिंपल आहे. सर्वात पहिलं म्हणजे हायड्रेशन. अशा पेशंट्सनं कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी हे दररोज पिलंच पाहिजे. म्हणजे जेवढं हायड्रेशन जास्ती तेवढं ही रिकव्हरी लवकर तयार होते. त्याच्याबरोबर पेन किलर्स किंवा जी सूज असते ती कमी होण्यासाठी औषधं जी असतात त्याच्यामध्ये ब्रुफेन किंवा पॅरासिटामॉलची गोळी आपण घेऊ शकतो. अँटीबायोटिक्स द्यावे का नाही द्यावे हा एक वेगळा विषय आहे. जनरली व्हायरल इन्फेक्शन्समध्ये अँटीबायोटिक्सचा तसा फारसा रोल नसतो. प्रोफायलॅक्टिकली तुम्ही अँटीबायोटिक्स देऊ शकता, ॲझिथ्रोमायसिन किंवा तत्सम अँटीबायोटिक तुम्ही घेऊ शकता. पण ब्रुफेनची गोळी आणि 3 ते 4 लिटर पाणी आणि कंप्लीट विश्रांती घेतली तर साधारणपणे 5 ते 7 दिवसात हा पेशंट पूर्णपणे बरा होतो. mumps चे पेशंट पूर्णपणे बरे होतात, 99% पेशंट हे पूर्णपणे बरे होतात. काही लोकांमध्ये आपल्याला कॉम्प्लिकेशन्स आढळतात, तर त्यामुळे जनरली इंजेक्शन, सलाईन, हॉस्पिटल ऍडमिशन्सची फारशी गरज लागत नाही. घरच्या घरी तुम्ही बरे होऊ शकता. कुठल्या पेशंट्सनी खरं तर हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे किंवा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायला पाहिजे, तर त्याच्यासाठी काही 2-3 लक्षणं आपण लक्षात घेतली पाहिजे. ते म्हणजे टेम्परेचर जर 103 किंवा 103च्या वर आहे, टेम्परेचर काही केल्या कमी होत नाहीये, डोकं दुखल्यासारखं वाटतंय, थोडंसं कन्फ्युजनल स्टेट वाटतंय, हेडेक प्रमाणात आहे की जो कमी होत नाहीये, आणि काही इतर आजार जसं पोटामध्ये दुखणं, पँक्रियाटायटिस किंवा लहान मुलांमध्ये किंवा ॲडल्ट मेलमध्ये टेस्टिकल इन्फेक्शन्स, ऑर्कायटिस असे जे लक्षणे ज्यावेळेला आढळतात त्यावेळेला खरं तर आपण पेशंट्सला सांगतो की ऍडमिट व्हायची आवश्यकता आहे, अन्यथा अशा पेशंट्सला ऍडमिट व्हायची आवश्यकता नसते. तर आता आपण जे कॉम्प्लिकेशन्स पाहिले ती अतिशय कमी आहेत, म्हणजे लेस दॅन 1% लोकांमध्ये होतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पँक्रियाटायटिस, ऑर्कायटिस. पँक्रियाटायटिस म्हणजे स्वादुपिंडाचं इन्फेक्शन, ऑर्कायटिस म्हणजे टेस्टिकल्सचं इन्फेक्शन. काही लोकांमध्ये हिअरिंग लॉस पण आपल्याला आढळून येतो, पण तो टेम्पररी असतो, तो बऱ्याच थोडासा रिकवर झाल्यानंतर तो पूर्णपणे बरा होतो. साधारणपणे 1 ते 2 आठवड्यामध्ये हा पेशंट पूर्णपणे बरा होतो. त्याला कुठल्याही प्रकारचं डिसफिगरमेंट किंवा कुठल्याही प्रकारचं पॅरोटिड स्वेलिंग वगैरे काही राहत नाही. त्यामुळे पेशंट्सनी कुठलंही पॅनिक न होता कंप्लीट विश्रांती करणे आणि आराम करणे हा त्यातला भाग आहे. तर आपण पाहिलं की ऍडमिशन व्हायची काही आवश्यकता नाहीये, पॅनिक व्हायची आवश्यकता नाहीये, पालकांनी काही जास्ती घाबरून जायची आवश्यकता नाहीये. शाळांमध्ये मात्र ज्या वेळेला अशा प्रकारचे केसेस आढळतात त्यावेळेला आयसोलेशन फार महत्वाचं आहे आणि अशा विद्यार्थ्यांना किंवा इव्हन कॉर्पोरेट्समध्ये आजकाल यंग ॲडल्ट्समध्ये आढळतात, तर अशा लोकांना कंपल्सरी होम स्टे किंवा त्यांना आयसोलेशन रेकमेंड करणं फार आवश्यक आहे. आता सर्वात शेवटचा प्रश्न राहतो की आपण पाहिलं की ऍडमिट व्हायची आवश्यकता नाही, ट्रीटमेंट अतिशय सिंपल आहे, कॉम्प्लिकेशन्स काही नाही आहेत. तर आता शेवटचा प्रश्न राहतो की आपल्याला mumps होण्याचा धोका आहे का नाहीये हे आपण कसं कळू शकणार? बऱ्याच वेळेला आपल्याला माहित नाहीये की बाबा आपण वॅक्सिन घेतलंय नाही घेतलेलं आहे. काही वेळेला मिझल्सचं वॅक्सिन्स होतं, MMR vaccines नव्हते त्यावेळेला. तर अशा लोकांनी काय केलं पाहिजे, mumps अँटीबॉडी टायटर म्हणून आपण तपासणी असते जी आपण करून घेतली तर आपल्याला कळतं की आपल्या रक्तामध्ये mumps च्या अँटीबॉडी आहेत का नाही आहेत. जर अँटीबॉडी पॉझिटिव्ह असेल तर या आउटब्रेकमध्ये किंवा या एपिडेमिकमध्ये फार काळजी करायची काही गरज नाही आणि आपल्याला mumps चा धोका तसा कमी आहे.
एकदा mumps झाल्यावर परत त्या व्यक्तीला mumps चं प्रमाण फार कमी असतं किंवा निग्लिजिबल असतं. त्यामुळे तुम्ही mumps अँटीबॉडी नक्कीच टेस्ट करू शकता. आणि काही वेळेला ज्या वेळेला mumps अँटीबॉडी निगेटिव्ह असेल तर तुम्ही प्रोफायलॅक्टिक वॅक्सिनेशनचे आपण रेकमेंड करतो. जसं हेल्थकेअर वर्कर्स असतील, स्टुडंट्स असतील, फ्रिक्वेंट ट्रॅव्हलर्स असतील, इंटरनॅशनल ट्रॅव्हलर्स असतील, असे लोक वॅक्सिन्स पण घेऊ शकतात. तर हे होतं थोडक्यात mumps किंवा गालफुगी किंवा गालगुंड या एपिडेमिक बद्दल. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपण ही माहिती नक्कीच आपल्या मित्र परिवाराबरोबर नक्कीच शेअर करा. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण या लाईव्ह सेशनमध्ये कमेंट्सच्या माध्यमातून आपण हे प्रश्न नक्की विचारू शकता आणि त्या प्रश्नांना आपण उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.